जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय सेवालाल, जय अहिल्याराजे होळकर, जय मल्हार राजे होळकर, जय बिरसा मुंडा. बांधवांनो, मी दिनकर गरुड, जरांगे पाटलांचा एक कट्टर ब्रिगेडी समर्थक. परभणी तहसील कार्यालयाच्या परिसरामध्ये गावखेड्यातून आलेल्या अनेक तमाम मराठा कुणबी बांधवांना आम्ही अगदी खासरा काढण्यापासून ते 33-34च्या नोंदी असतील इथपासून आम्ही मार्गदर्शन, त्यांना सहकार्य आमच्या समितीच्या मार्फत आमचे अनेक सहकारी करत असतात. आणि आत्ताच्या घडीला ज्या काही शिंदे समितीने शोधलेल्या कुणबी नोंदी याच्याबद्दल बराच मराठा गावखेड्यातला अनभिज्ञ आहे, त्यांच्यासमोर आम्ही गावोगावच्या आणि जागोजागी वेगवेगळ्या ठिकाणी असलेल्या कुणबी नोंदी घेऊन येत आहोत या समितीच्या मार्फत. यासाठी आम्हाला अनेक महाराष्ट्रातून आमचे सहकारी बांधव मदत करत आहेत. आणि ज्या काही शिंदे समितीच्याद्वारे निघालेल्या नोंदी त्यांचं डायरेक्ट तुम्हाला सेतू सुविधाला त्यांचं डायरेक्ट कुणबी सर्टिफिकेट त्यांची ऑनलाईन मिळतं, याच्यात काही दुमत नाही. परंतु आता हैदराबाद गॅजेटनुसार अनंत अडचणी आमच्या गावखेड्यातल्या बांधवांना येत आहेत. म्हणून जरांगे पाटलांना सांगितलं की आपल्याला सम आडनाव असलेलं, तुमच्या कुळीतील सम आडनाव असलेल्याचे संमतीपत्र घ्या, प्रतिज्ञापत्र घ्या. मग आता ही शोधमोहीम अशी आहे की कुठे माझ्या आडनावाचं, माझं सम आडनाव कुठं सापडतं, अनेक फोन येत आहेत. तेव्हा आमचे पालम येथील बांधव आहेत बंटी ढवळे पाटील, जे की मोरया झेरॉक्सच्या माध्यमातून आपल्या या समाज बांधवांचं काम करतात. आमच्या आपल्या या मराठा कुणबी शोधमोहीम सहाय्यक समितीच्या एक ते फार मोठी धुरा ते सांभाळतात या भागातली, पालम गंगाखेड भागातली. त्यांच्या माध्यमातून आपल्याला काही नोंदी मिळालेल्या आहेत बांधवांना. त्या अशा कोणकोणत्या, तर पालम भागातील पौळ कंपनी, ढवळे, रानडे, सावंत, पवार, रोकडे, गायकवाड, घोडके आणि बोरगाव खुर्दचे कदम, सिरस्कर जे की पालमची प्रॉपरची कंपनी आहे, टेकाळे आणि वरखेड भागातील आमच्या गरुड कंपनीच्या तिथे नोंदी आलेल्या आहेत, असं त्यांच्याकडून आम्हाला अधिकृत माहिती मिळालेली आहे आणि अधिकृत त्यांचे कुणबी प्रमाणपत्र पण निघालेले आहेत. तर सम आडनाव असलेल्या बांधवांनी त्यांच्याशी आपल्याला संपर्क साधायचा आहे. तसेच गंगाखेड भागातील जे काही आडनावे आहेत त्याच्यामध्ये आहे सोळंके, त्याच्यामध्ये लंगोटे आहे, जे की लंगोटे कंपनी आमच्या परभणीच्या परिसरामध्ये भरपूर आहे. जोगदंड कंपनी आहे, आमचे साहजिक आमचे मित्र गजानन जोगदंड यांना आणि त्यांची जी काही जोगदंड भावके यांना याचं सहकार्य, यांना फायदा होऊ शकतो. त्याच्यानंतर चौरे कंपनीची गंगाखेड भागामधली नोंद आहे. चौधरी कंपनी जी आहेत त्यांची पण कुणबी नोंद सापडलेली आहे, जे गंगाखेडमधील दुसलगाव येथील आहेत सोळंके आणि त्यांनी आपल्याला मदत करणार आहेत बांधवांनो. मग आता शिंदेची पण नोंद या भागामध्ये आलेली आहे आणि मग अशा रीतीनं आपल्याला जे काही पवार आणि कदम या नोंदी आहेत ते पालम भागातील शेख राजूर इथले आहेत आणि अलीकडे आपल्याला गंगाखेडमधील शिंदे राजूर जे आहे, राव राजूर, तिथे शिंदेच्या नोंदी आहेत. म्हणून तमाम आता मी जे काही नावं सांगितले त्या सर्वांच्या नोंदी आणि बऱ्याच जणांच्या कुणबी सर्टिफिकेट्स पण मिळालेले आहेत असे आपले मित्र बंटी ढवळे पाटील यांनी सांगितलेलं आहे. धन्यवाद. आपण लवकरात लवकर प्राथमिक स्वरूप असं आहे की ज्याच्या कुणबी नोंदी नाही निघाल्या त्यांनी पहिले खासरापत्र, 1951ची जनगणना आणि ही कागदपत्र काढून घ्या, तहसीलला जमा करा, तहसीलला येऊन संपर्क साधा. माझा मोबाईल नंबर आहे 9860514044. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.